Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी अतिशय गलिच्छ डाव खेळला. वैष्णवीचं चारित्र्य हनन करण्याचा त्यांनी एक प्रयत्न केला. हगवणेंचे वकील जे विपुल दुशिंग पुण्यातील नामांकित क्रिमिनल लॉयर आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार वैष्णवी एका व्यक्तीशी फोनवरून चॅट करत होती आणि ती चॅट करत असल्यामुळेच हगवणेंनी त्यांच्यावर मारहाण केली, 4-5 चापट्या मारल्या, म्हणून काय तिच्यावर पुढे त्यांनी हॅरेसमेंट केली नाही, असाही त्यांचा एक युक्तिवाद होता. हगवणे कुटुंबाकडे 5 कोटीच्या विविध गाड्या आहेत, त्यामुळे ते एका फॉर्च्युनर जी 50 लाखाची आहे त्यासाठी वैष्णवीचा छेड का करतील? हगवणे कुटुंब हे किती नराधम आहे. स्वतः आता वाचण्यासाठी स्वतःच्याच सुनेवर, जिच्यावर त्यांनी अन्याय अत्याचार केला, जिच्यावर मारहाण केली 6 दिवस लागोपाठ, तिचंच आता चारित्र्य हनन बदनामी करण्याचा डाव ते करत आहे कोर्टामध्ये. स्वतःची चमडी वाचवण्यासाठी एक नामांकित पुण्यातील वकील घेतला आहे, ज्याची फी पण खूप जास्त आहे, असा वकील त्यांनी आता नेमला आहे.